नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल Striking Vistaमध्ये स्वागत आहे. आज आपण जातोय ते Amravati जिल्ह्यातील Bhatkuli तालुक्यातील श्रीक्षेत्र वायगांव येथे. इथे आपण भेट देणार आहोत महाभारतकालीन हिस्ट्रीचा वारसा सांगणाऱ्या Shree Siddhivinayak Ganpati Mandir येथे. Amravati वरून वायगाव येथील हे गणपती मंदिर साधारण 30 किलोमीटर अंतरावर आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मंदिराजवळ. बाहेरून हे सुंदर मंदिर असे दिसतं मित्रांनो. पांडवांनी अज्ञातवास संपवून परतीच्या वेळी इथे श्री गणेशाचे दर्शन घेऊन अज्ञातवास संपवला असे म्हणतात. हा आहे मंदिराचा मेन एंट्रन्स हॉल. इथे आल्या आल्याच मन एकदम प्रसन्न होते. येथील श्री गणेशाचा एक छान फोटोसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. हे संपूर्ण शूटिंग मी इथे मॅनेजमेंटची परमिशन घेऊन काढले आहे, याची नोंद घ्यावी. मेन गाभाऱ्याबाहेरच कासवाची चांदीची प्रतिमा तसेच पुढे श्रींचे चरण दिसतात, ज्यावर भक्तांनी दुर्वा आणि फुले वाहिलेली दिसत आहे. समोरच श्री गणेशाचे वाहन म्हणजेच उंदीर मामा पण इथे विराजमान आहे. चला तर श्री गणेशाचे दर्शन घेऊया. ओम गं गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुमारे 600 वर्षांपूर्वी खोदकामात सापडलेली ही मूर्ती उजव्या सोंडेची आहे. श्री गणेशाच्या उजव्या बाजूला सिद्धी आणि डाव्या बाजूला रिद्धी आहे. एकदंत, शंख आणि पद्म आहे आणि हातातील माळ तसेच मोदक ऐहिक जीवनातील समृद्धीचा संकेत देतात. उत्तरायण आणि दक्षिणायन होताना सूर्याची पहिली किरणे श्री गणेशावर पडतात.
बरेच गणेश भक्त इथे अगदी दूरदूरवरून दर्शन घेण्यासाठी येतात. हा गणपती नवसाला पावणारा आहे म्हणून अनेक गणेश भक्त इथे नवस फेडण्यासाठी सुद्धा येतात. चतुर्थी तसेच गणेश उत्सवाच्या 10 दिवसात इथे गणेश भक्तांची बरीच गर्दी असते. मेन गाभाऱ्याबाहेर श्री गणपती अथर्व शीर्षाचा बोर्ड इथे गणेश भक्तांसाठी लावला आहे. श्री सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेरच श्री हनुमान मंदिर सुद्धा आहे. इथे श्री बजरंगबलीचे दर्शन घेऊया. ओम हम हनुमते नमः. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रू संहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा. जय बजरंगबली.
वैभव कृष्णकुमार इंगोले, मी इथे पुजारी म्हणून काम करतो आणि इथे मी श्री सिद्धिविनायक गणपती संस्थानामध्ये पुजारी म्हणून काम करत आहे. आणि ही मूर्ती प्राचीन मूर्ती आहे, 16व्या शतकातली मूर्ती आहे. आणि या मूर्तीची आख्यायिका म्हणजे अशी, ही निघालेली मूर्ती आहे, स्वयंभू आहे. आणि महाराष्ट्रात दोनच मूर्ती आहे, एक मुंबईला सिद्धिविनायक प्रभादेवी आणि इथे वायगावला रिद्धी सिद्धीसोबत आहे आणि उज्ज्वल सोंडीची आहे आणि नवसाला पावणारी आहे, म्हणून इथे चतुर्थीला खूप गर्दी असते. खास करून पौष आणि श्रावण महिन्यात खूप गर्दी असते इथे. आणि संस्थांचे दोन उत्सव होतात, एक गणेश जयंती आणि एक गणेश उत्सव. म्हणजे ज्यावेळेस गणपती बसतो त्यावेळेस आणि एक गणेश जयंतीचा उत्सव असतो.
अच्छा,
हां, तर हा पण उत्सव मोठ्या प्रमाणात असतो. भागवत कथा वगैरे सगळं असते, महाप्रसाद असते, अन्नदान असते.
महाप्रसाद कधी असतो?
ते 10 दिवस गणेश जयंतीचे आणि गणेश उत्सवाचे 10 दिवस महाप्रसाद असतो.
गणेश जयंतीच्या दिवशी. ओके ओके.
आणि इथे खूप दुरून लोक येतात, मुंबई, पुण्यावरून.
आणि हे वैभव कृष्णकुमार इंगोले.
तुमचं नाव काय म्हटलं? चालेल, thank you.
Hello.
तर असे हे भव्य आणि सुंदर श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर तसेच हनुमान मंदिर तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच माझ्या चॅनल Striking Vistaला सबस्क्राईब करून नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. चला तर मित्रांनो, आपण भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Take care, stay safe and have a good day.